सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आषाढ अमावस्या म्हणजे दिव्यांची अमावस्या आलेली आहे. अमावस्येला प्रारंभ होणार आहे तेवीस जुलै उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी प्रारंभ होणार आहे आणि चोवीस जुलैला रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार संपूर्ण दिवस रात्र चोवीस जुलैला ही दिव्यांची अमावस्या असणार आहे, म्हणून चोवीस जुलैलाच आपल्याला दिव्यांची अमावस्या साजरी करायची आहे. बघा, याच दिवशी गुरु पुष्यामृत योग सुवर्ण योग जुळून आलेला आहे, म्हणजे अमावस्या आणि गुरु पुष्यामृत योग सुवर्ण योग आहे. महिलांनो, काही खास गोष्टी या दिवशी आवर्जून करायच्या आहे. घरातल्या लक्ष्मीने लक्ष्मी मातेच्या सेवेत काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे आणि आपल्या घरासाठी लेकरा बाळांसाठी सुद्धा काही गोष्टी करायच्या आहे. जसं आपल्याला अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन साजरं करतो, पूजा करतो, जसं आपल्याला लक्ष्मी माता फळ देते ना, तसंच या दिवशी काही सेवा केल्याने, काही गोष्टी केल्याने लक्ष्मी पूजना इतकंच फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. म्हणून खूप छान दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे असं म्हटलं तरी काही वावगं नाही. दीप दिव्यांची अमावस्या काही गटारी म्हणून सुद्धा साजरी करत असतात. ही अमावस्या या दिवशी चुकून सुद्धा मांसाहार करू नका. म्हणजे तुम्हाला मांसाहार करायचा असेल तुम्ही तेवीस तारखेला बुधवारी करू शकता, पण चोवीस तारखेला कृपया कुणीच मांसाहार करू नका, मद्यपान करू नका. मी तर म्हणते तेवीस तारखेलाच महिलांनो तुम्हाला खायचं असेल मांसाहार, महिला असतील पुरुष दादा, तुम्ही जर मांसाहार करत असाल आणि पुढं श्रावण महिना किंवा गणपती वगैरे म्हणजे बरेचसे आपले सण श्रावणापासून सुरू होतात, मग पुढं मांसाहार करता येत नाही. तुम्हाला जर मांसाहार करायचा असेल तर तुम्ही तेवीस तारखेलाच करून घ्यायचा आहे आणि चोवीस तारखेला म्हणजे अमावस्या प्रारंभ होताच आपल्या घरातील किचन ओटा वगैरे मांसाहार केलेला असेल स्वच्छ करून टाकायचा आहे. म्हणून मांसाहार करायचा असेल तेवीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार रोजीच करायचा आहे. चोवीस तारखेला कृपया कुणीही मांसाहार करू नका. तुम्ही म्हणाल घरात नाही खात, बाहेर जाऊन, गुरुवार आलेला आहे, बऱ्याच वर्षांनी गुरुवारी दिव्यांची अमावस्या आलेली आहे आणि याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे, म्हणून चुकून सुद्धा मांसाहार होणार नाही याची सर्वांनी नक्की काळजी घ्यायची आहे. जेवढी आपल्याकडून आपल्या देवांची माता लक्ष्मीची सेवा होणार आहे ना तेवढंच बघायचं आहे. महिलांनो, दिवस खूप मोठा, सर्वात मोठी अमावस्या आहे आपल्या घरासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी हा दिवस खूप मोठा आहे. तर बघा, बघा, अमावस्येनंतर दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होतो. व्रत वैकल्य, नंतर गणेश चतुर्थी, नवरात्र, दिवाळी सर्व सण कसे मागोमाग येतात. म्हणून अमावस्येनंतर मांसाहार जास्त करता येत नाही आणि आषाढ श्रावणात खूप पावसाळा असल्यामुळे जड जेवण आरोग्यासाठी सुद्धा हानिकारक असते. म्हणूनच आषाढ अमावस्येनंतर हलकं भोजन आपण घेत असतो, मांसाहार टाळत असतो. पण या गटारी अमावस्येला बरेचसे लोक या अमावस्येला म्हणजे आपण तर दिवे धुवायची अमावस्या असते खरी, पण काही लोक गटारी अमावस्या म्हणून साजरी करत असतात. खरं तर ही अमावस्या दिव्यांची अमावस्या आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करावी, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. अमावस्येच्या आदल्याच दिवशी घरातील सर्व नवे जुने दिवे घसून पुसून स्वच्छ लखलखीत करावे. बघा, या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी, दिवे धुवायच्या अमावस्येच्या दिवशी दुसऱ्या दिवसापासून श्रावण सुरू होत असतो. म्हणून काही लोक आपल्या देवघरातील देवांची सुद्धा घसून पुसून स्वच्छ करून पूजा वगैरे करतात. महिलांनो, तुम्हाला जर देव घसायचे असतील, स्वच्छ करायचे असतील तर तुम्ही या दिवशी शास्त्रोक्त पद्धतीने आपल्या देवघरातील देवांची सुद्धा स्वच्छता करू शकता. त्याबरोबर तुमच्या घरात जेवढे दिवे असतील, मग एक दिवा असू दे, दहा दिवे असू दे, स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहे. तुम्ही आदल्याच दिवशी करून ठेवलं किंवा त्याच दिवशी केलं तरीही चालेल. सर्व दिवे वगैरे घासून घ्यायचे आहे. महिलांनो, या दिवशी आवर्जून लवकर उठायचं आहे. सर्वांनी लवकर उठायचं आहे. गुरुवार आलेला आहे आणि काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आंघोळीच्या पाण्यात मोठी अमावस्या आहे, मुलांना सुद्धा हा उपाय आवर्जून करा. महिलांनो, आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि थोडासा तुरटीचा खडा बारीक करून सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यात नक्की टाका. बघा, मुलांना किंवा तुम्हाला काही शारीरिक मानसिक त्रास असतील, कुणाची नजरबाधा झालेली असेल, काही ना काही अडीअडचणी येत असतील, तुम्हाला कुठल्या कामात यश मिळत नसेल, महिलांनो आवर्जून दिवे धुवायच्या दिव अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ, जाडं मीठ आणि थोडासा तुरटीचा खडा बारीक करून चिमूट चिमूटभर जरी तुरटीची पावडर आंघोळीच्या पाण्यात टाकली ना तरीही चालेल. आवर्जून या दोन गोष्टी आंघोळीच्या पाण्यात टाका. तुम्ही डोकं नाही धुतलं, दुसऱ्या दिवशी धुतलं पंचवीस तारखेला तरीही चालेल. अमावस्येच्या दिवशी डोकं वगैरे धुवू नका, आदल्याच दिवशी धुतलं असेल अतिशय उत्तम. या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊ नका, फक्त आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय करायचा आहे. नंतर आपलं घरदार महिलांनो या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आणि अखंड टिकून राहणार आहे, असा हा सोन्यासारखा दिवस आहे. माता लक्ष्मीसाठी आपलं घर इतकं सुंदर पवित्र करून ठेवायचं आहे. घर दार स्वच्छ करा. आधीच जळमटं काढून घेतलेली असेल काढून टाका. तुम्हाला त्या दिवशी घर स्वच्छ करायचं असेल, दिवे धुवायच्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही करू शकता. घराच्या उंबरठ्यावर आवर्जून महिलांनो हळद आणि थोडीशी दालचिनीची पावडर गोमूत्रामध्ये एकत्र करायची आहे. नक्की करा महिलांनो हा उपाय. घरात कितीही दारिद्र्य असू द्या तुमच्या, कितीही अडीअडचणी असू द्या, काही वास्तुदोष असतील, काही पितृदोष असतील, संपूर्ण निवारण होईल. कोणी शत्रू त्रास देत असेल, कुणाची नजरबाधा तुमच्या घराला होत असेल, काही अडीअडचणी येत असतील तर आवर्जून घराच्या उंबरठ्यावर थोडीशी हळद घ्या, चमचाभर, चिमूटभर दालचिनीची पावडर, दालचिनी कुटून घेतली बारीक तुम्ही तरीही चालेल, पावडर असेल अतिशय उत्तम, बारीक छोटीशी चिमूटभर दालचिनीची पावडर गोमूत्रात या दोन गोष्टी मिक्स करा आणि घराच्या उंबरठ्यावर पातळ लेपन केलं ना तरीही चालेल. घराच्या उंबरठ्यावर माता लक्ष्मीची पावलं असेल, छान हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. खूप सुंदर अनुभव देणारा हा दिवस आहे. दोन्ही वेळेला दिवे लावता आले तर दोन्ही वेळेला लावा, नाही लावता आले गुरुपुष्यामृत योग संध्याकाळी सव्वा चार वाजेनंतर सुरू होणार आहे. तुम्ही संध्याकाळी जरी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी घराच्या मुख्य उंबरठ्याबाहेर तुपाचा लावा, तेलाचा लावा, नियम नाही, पण माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी या दिवशी आपल्या मुख्य दाराबाहेर दिवे आवर्जून लावा. मातीच्या पंत्या लावल्या महिलांनो तरीही चालेल, पण दिवे नक्की लावा. दोन्ही ठिकाणी दिवे लावा. आनंदाने आणि अगदी हसऱ्या मनाने माता लक्ष्मीचं या दिवशी स्वागत करायचं आहे. खूप सुंदर अनुभव येईल. माता लक्ष्मी धावत येईल आणि आपल्या घरात अखंड टिकून राहील. आणि आपण जे लेपन केलेलं आहे उंबरठ्यावर दालचिनी आणि हळद, दालचिनी मात लक्ष्मी मातेला आपल्या घरात खेचून आणते. हळद लक्ष्मी नारायणाला प्रिय आहे आणि गोमूत्र तर माहीतच आहे. आपलं घर पवित्र आणि सकारात्मक बन बनवत असतं आणि आपल्या घराला एक लक्ष्मण रेषा मिळवून देत असतं. म्हणजे कधीच कुणाची आपल्या घरादाराला लेकराबाळांना नजर लागत नाही. म्हणून अमावस्येला असं पातळ जरी लेपन केलं ना पण अवश्य करा. बघा लक्ष्मी धावत येईल आणि तुमचं घर सोडून कधीच जाणार नाही. या दिवशी आपलं मुख्य दारसुद्धा महिलांनो स्वच्छ पुसून टाका. हळदी कुंकू ओलं करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपला गॅस ओटा अवश्य आधी मांसाहार झालेला असू दे किंवा नसू दे, पण आठवणीने प्रत्येक महिलेने आपला गॅस आणि ओटासुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचा आहे आणि गॅसची सुद्धा आठवणीने पूजा करायची आहे. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. गॅस ओट्याच्या भिंतीवर सुद्धा आपण जसं मुख्य दरवाजावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढणार आहोत तसंच प्रत्येक महिलेने आपल्या गॅस ओट्याच्या भिंतीवर सुद्धा एक स्वस्तिक अवश्य काढा. हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा, आजूबाजू दोन दोन रेषा द्या, नमस्कार करा. बघा अन्न धान्य अन्नपूर्णा माता इतकी तुमच्यावर प्रसन्न होईल की तुमच्या घरात कशालाच कमी पडणार नाही. आपण रोज त्या गॅसवर अन्न शिजवत असतो, आपलं रोज रोजचा म्हणजे नित्य नियम असतो, आपण त्यावरच अन्न शिजवतो, लेकराबाळांचं पोट भरतो.
मग दिवे धुवायच्या अमावस्येला आपल्या गॅसची, शेगडीची, तुमच्याकडं चूल असू दे किंवा स्टोव असू दे, तुम्ही ज्यावर अन्न शिजवतात त्याची नक्की पूजा करायची आहे.
आपल्या देवघरातील देवांची सुद्धा छान पूजा करायची आहे. या
या दिवशी महिलांनो, तुमच्या घरात माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, काय करायचंय, तुमच्या घरात जर तुमच्याकडं केशर असेल थोडीशी आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे, थोडीशी केशर एक दोन धागे जरी घेतले ना, थोड्याशा दुधात ते भिजवून घ्यायचे आहे आणि ते केशरयुक्त दुधाने माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः या मंत्राचा तुम्ही मंत्र बोलत बोलत माता लक्ष्मीला अभिषेक करायचा आहे. सर्व देवी देवतांना जरी या केशरयुक्त दुधाने तुम्ही अभिषेक केला, आता केशर नसेल, स्वा साधी हळद जरी दुधात टाकली ना आणि त्या हळद मिश्रित दुधाने जरी तुम्ही गणपती बाप्पा असेल किंवा तुमच्याकडं बाळकृष्ण असेल, विठू माऊली, रुक्मिणी माता असेल, माता लक्ष्मी असेल, तुमची कुलस्वामिनीचा टाक असेल, मूर्ती असेल, सर्व देवी देवतांना तुम्ही हळद मिश्रित, बघा गुरुवार आलेला आहे, खूप सुंदर अनुभव येतील. हळदीचे हे उपाय जरूर करायचे आहे. हळद मिश्रित दुधाने पाण्याने जरी अभिषेक केला ना तुम्ही तरीही चालेल. माता लक्ष्मीची, देवी देवतांची मूर्ती छान असं लाल कपडा अंथरा किंवा पिवळा कपडा अंथरा तुमच्या देवघरात आणि छान तांदळाच्या राशीवर देवी देवतांना स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही जर तुमच्या देवघरातच दिव्यांची पूजा करत असाल किंवा वेगळा पाट मांडत असाल तर पाट मांडताना ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. पाट मांडायचा आहे, त्यावर लाल कपडा अंथरायचा आहे आणि लहान लहानशी तुमच्याकडे जेवढे दिवे असतील ना, एक असू दे दहा असू दे, थोड्या थोड्या चिमूटभर तांदळाची रास करायची आहे. तांदूळ वापरताना अख्खाच तांदूळ घ्या, लहान लहानशी तांदळाची रास करायची आणि त्यावर दिव्यांची स्थापना करायची आहे. दिवे जर फु तुपाचे असतील फुलवात टाका, दिवे तेलाचे असतील तर तेलाच्या म्हणजे दुहेरी वाटी टाका आणि दिव्यांची पूजा करायची आहे. हळद कुंकू फुलं अक्षता वाहून देवांची पूजा करा. आधी गणपती बाप्पाला तुमच्याकडं दुर्वा असतील दुर्वा व्हा, आघाडा असेल, शमी पत्र असेल, या दिवसापासून पत्री पूजनाला सुद्धा खूप महत्त्व आहे. फूलवाल्या दादाकडं विचारा, तुम्हाला मिळून जाईल, आघाडा मिळून जाईल. शमीपत्र असेल, दोन पानं जरी शमीपत्राची या दिवशी महादेवांना आणि गणपती बाप्पाला वाहिली ना, बघा जन्मांचं म्हणजे काही पितृदोष असेल तुमच्या घराला किंवा दुःख दारिद्र्य कितीही मोठं संकट असू द्या, या दिवे धुवायच्या अमावस्येला नक्की गणपती बाप्पाला महादेवांची शिवपिंडी असेल, आघाडा व्हायचा आहे, बेलपत्र व्हा, गणपती बाप्पाला दुर्वा व्हा, शमीपत्राची दोन दोन पानं व्हा, छान अशी फुलांनी देवांना फुलं व्हायची आहे. खूप सुंदर पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, देवी आईला आपल्याला संध्याकाळी कुंकुमार्चन करायचं आहे. जेव्हा गुरुपुष्यामृत योग सुरू होईल ना, बघा संपूर्ण म्हणजे संध्याकाळी गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे साडे सव्वा सहा वाजेपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. सुंदर दिवस आहे म्हणून संध्याकाळपासून तुम्ही केव्हाही अगदी रात्री नऊ दहा वाजेपर्यंत सेवा केली ना महिलांनो, बारा वाजेपर्यंत केली नाही या दिवशी चोवीस तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत जरी तुम्ही माता महालक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा दिली तरी काही हरकत नाही. किमान अकरा वेळा एकवीस वेळा सकाळी तुम्ही कुंकुमार्चन नका करू, संध्याकाळी गुरुपुष्यामृत योगावर आपल्याला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, तुमच्या कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीचा टाकावर सुद्धा तुमच्याकडं कुलदेवीचा टाक पण आहे आणि माता लक्ष्मीची मूर्ती श्रीयंत्र पण आहे, तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या टाकावर सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे आणि आपल्या कु माता महालक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. एकाच मूर्तीवर करताय आणि दुसरीवर नाही असं करू नका. संध्याकाळी ही सेवा करायची आहे. तुम्ही दिवे लागणीपासून अगदी रात्रीच्या बारापर्यंत केली ना काही हरकत नाही. कुंकुमार्चनची सेवा नक्की करायची आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकाचा पाठ महिलांनो संध्याकाळी रात्री बारापर्यंत ही सेवा केली ना चालेल. तुम्हाला सोळा वेळा झाला तर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलून माता लक्ष्मीला सेवा द्यायची आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आपण स्वामींची नित्य सेवा करतो. संध्याकाळी जरी केली ना तुम्ही एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जिथे नारायणांची सेवा होते तिथंच माता लक्ष्मी प्रसन्न होत असते. आधी एक माळ न ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यांची घ्यायची आहे आणि नंतर माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा द्या. आठ वेळा, सोळा वेळा किंवा एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ म्हणायचा आहे. या दिवशी देवांची आरती सकाळी पण करा, संध्याकाळी सुद्धा करायची आहे. दिव्यांची पूजा करायची आहे. पाटावर छान दिवे मांडून दिव्यांची पूजा करा. हळदी कुंकू फुलं वाहून दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा. खीर बनवली तर अतिशय उत्तम. या दिवशी कणकेच्या दिव्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्ही पाच कणकेचे दिवे बनवा, सात बनवा, नऊ बनवा, अकरा बनवा. गुळाचं पाणी, थोडासा गुळाचा खडा महिलांना घ्यायचा आहे. पाण्यात तो खडा विरघळवून घ्यायचा आहे आणि त्या गोड पाण्याने कणक कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याचे छोटे छोटे दिवे बनवून घ्यायचे आहे आणि तुम्ही ते दिवे वाफवून घ्यायचे आहे. खूप जुनी परंपरा आहे आपली वाफवलेल्या दिव्यांची. या दिवशी खूप सुंदर अनुभव देणारी सेवा आहे. कणकेच्या दिव्यांनी आपल्या देवांना पण ओवाळायचं आहे, दिव्यांना सुद्धा ओवाळायचं आहे. पाच बनवा, सात बनवा, नऊ, अकरा जेवढे दिवे बनवता येईल ना गुळाच्या पाण्याने ती कणिक मळायची आणि ते दिवे वाफवून घ्यायचे आहे आणि देवांना तुपाचे दिवे तयार करायचे आहे. आपल्या मुलांना ओवाळतो तेव्हा आपण तेलाच्या दिव्यांनी ओवाळावं, देवांना ओवाळतो तेव्हा तुपाच्या दिव्याने ओवाळायचं आहे. कधी पण तुम्ही मुलांना ओवाळता तर तुम्ही तेलाच्या दिव्याने ओवाळायचं आहे. तुमच्या घरातील मुलगा असो किंवा मुलगी, आपल्या वंशाचा दिवा आहे ती तो आणि पंती आहे आपली मुलगी म्हणजे बघा दोन्ही घरांना उजळ करत असते आपली लेकरं, म्हणून त्यांना औक्षण या दिवशी महिलांनो जरूर करा. मूल अगदी लहान असू दे किंवा मोठं असू दे, तुम्हाला तुमच्या पतिदेवांना ओवाळायचं, तुम्ही पतिदेवांना सुद्धा ओवाळू शकता. पतिदेवांची आई असेल तुमच्या सासूबाई, त्यांच्याकडून त्यांना ओवाळून घेतलं, तुम्ही तुमच्या मुलांना ओवाळलं किंवा तुम्ही सर्वांना ओवाळलं तरीही चालेल. पण या दिवशी सर्वांना घरातल्या प्रत्येक व्यक्तीला आईने, घरातल्या आईने नक्की कणकेच्या दिव्यांनी पाच कणकेचे दिवे घ्या किंवा दोन जरी कणकेचे दिवे घेतले ना तुम्ही, ते तेलाचे बनवायचे आणि त्याने आपल्या लेकरांना नक्की ओवाळा. पतिदेवांना सुद्धा ओवाळू शकता. त्याचबरोबर मुलांना सुद्धा ही परंपरा आपल्या कळायला हवी, म्हणजे पुढची पिढी सुद्धा घरातील या चालीरीती पुढे चालवतील आणि पाळतील. आपल्याला एक प्रार्थना सुद्धा मुलांकडून, मुलं लहान असू दे मोठं, या दिवशी आपण दिव्यांची पूजा करू आणि त्या दिव्यांसमोर बसून आपण सर्वांनी सुद्धा शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते ही प्रार्थना आपण सर्वांनी बसून बोलायची आहे. छान आरती वगैरे करायची आहे. आरती या दिवशी नक्की करा. देवघरातील देवांची दिव्यांची आरती जरूर करायची आहे. आपण दिव्यांची पूजा पाटावर करत असाल किंवा देवघरात एक अखंड दिवा आपण लावून ठेवायचा आहे. तुम्ही जर दिव्यांची पूजा करत आहात आणि त्यात थोडं थोडं तेल टाकलं आणि थोड्या वेळात ते शांत झाले तरीही चालतील, पण आपल्या घरातला देवघरातला दिवा या दिवशी विझणार नाही. महिलांनो कृपया काळजी घ्यायची आहे. दिवा घासून पुसून स्वच्छ करायचा, तो तुपाचा असेल तूप टाकवा टाका, फुलवात टाका आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही तेलाचा लावा लावत असाल दुहेरी वात टाका, तेल टाका. तिळाच्या तेलाला या दिवशी खूप महत्त्व आहे. आता तिळाचं तेल नसेल, तुम्ही जे तेल देवांना वापरतात दिव्यांना ते टाकलं तरीही चालेल, पण दिव्यात एक वस्तू टाकायची आहे. बघा घरातला कितीही म्हणजे अडीअडचणी असतील, कुणाचं आरोग्य नीट नसेल, मुलांना काही अडीअडचणी असतील, तुम्हाला कामात यश मिळत नसेल, घरात दारिद्र्य असेल, गरिबी असेल, पैसा टिकत नसेल, पती पत्नीमध्ये प्रेम नसेल, मुलं हवे तसे वागतात, तुमचं ऐकत नाही, स्वतःहून त्यांचं वाईट करून घेत आहात, किंवा मुलं बाहेर गावी राहतात, तुम्हाला खूप चिंता आहे, शिक्षण असू दे, नोकरी असू दे, त्यांना अपयश येत असेल, कामात यश मिळत नसेल, तर असा एक दिवा दिव्यांच्या अमावस्येला आईने, प्रत्येक आईने एक अखंड दिवा आपल्या देवघरात जरूर लावायचा आहे. दिव्याच्या खाली काहीतरी आसन द्या, फुलांचं आसन द्या किंवा तांदळाचं आसन द्या आणि दिवा प्रज्वलित कर करण्याआधी दिव्यात या दोन गोष्टी नक्की टाका. चिमूटभर हळद, गुरुवार आलेला आहे महिलांनो, दिव्यात देवघरातील दिव्यात चिमूटभर हळद टाका. लक्ष्मी मातेला स्मरण करा, तुमच्या मनातील इच्छा बोला, तुम्हाला काय समस्या आहे, तुमची काय इच्छा आहे माता लक्ष्मीला बोला आणि हळद दिव्यात टाकायची आहे. अगदी चिमूटभर एक कापूर वडी, भीमसेन कापराची बारीकशी वडी त्यात टाकायची आहे. दोन फुलाच्या लवंग चांगल्या बघून घ्या, माता लक्ष्मीला तुमची इच्छा बोला आणि त्या दोन लवंग सुद्धा त्या दिव्यात टाकायच्या आहे. दिवा भिजणार नाही काळजी घ्या, दिवा भिजलात पुन्हा प्रज्वलित करून द्या, काही हरकत नाही, पण असा एक दिवा आपल्या देवघरात दिव्यांच्या अमावस्येला जरूर लावा. महिलांनो, चारी दिशांनी आपल्या लेकराबाळांची, संपूर्ण कुटुंबाची रक्षण कवच बनतो असा एक दिवा, म्हणून असा एक दिवा नक्की लावा. चारी दिशांनी म्हणजे आपल्या लेकराबाळांचं रक्षण होतं, कधीच कुठलं विघ्न येत नाही लेकरांवर. आणि आपण जे कणकेच्या दिव्यांनी लेकरांना ओवाळत असतो, दिव्यांच्या अमावस्येला कणकेच्या दिव्यांनी ओवाळणं खूप महत्त्वाचं आहे. काही इडापिडा असते मुलांच्या पाठीमागे, काही विघ्न असतात, टळून जातात आणि लक्ष्मी मातेची त्यांच्यावर भरभरून कृपा होते. म्हणून अशा दिव्यांनी म्हणजे कणकेच्या दिव्यांनी मुलांना जरूर ओवाळा आणि देवघरातील दिव्यात सुद्धा या वस्तू अवश्य टाकायच्या आहे. त्याचबरोबर तुळशी मातेची या दिवशी पूजा करा, हळदी कुंकू फुलं वाहून तुपाचा दिवा लावा तुळशीजवळ. त्याचबरोबर महिलांनो, संध्याकाळी जरी ही सेवा केली ना, तुमच्या घरात माठ असेल किंवा माठ नसेल, तुम्ही तुमच्या दाराबाहेर जरी दक्षिण दिशेकडं एक मातीची पंती लावा किंवा जे कणकेचे दिवे बनवलेले आहे, पाच असेल सात असेल, त्यातीलच एक दिवा घेतला तुम्ही आणि दक्षिण दिशेकडे आपल्या पितृदेवांना स्मरण करून तो दिवा लावून द्यायचा आहे. नंतर तो दिवा एखाद्या झाडाखाली, घरात आणू नका, तो झाडाखाली टाकून द्यायचा आहे. ते खाल्ल्याने सुद्धा म्हणजे ते पीठ कणिक खाल्ल्याने सुद्धा जे किडे मुंग्या असतील त्यांचं पोट भरेल आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळेल. आणि तो कणकेचा दिव्या दिवा लावल्याने, गोड दिवा लावल्याने आपले पितृ सुद्धा तृप्त होतात आणि भरभरून आशीर्वाद मिळ आपल्याला देतात. कारण पितृदोष असेल तर भरपूर अडीअडचणी येतात, आपल्याला कळत नाही की अडीअडचणी का येतात. पितृदोषामुळे सुद्धा अडीअडचणी येतात. म्हणून पितरांच्या नावाने घराच्या बाहेर दक्षिण दिशेला एक दिवा लावून द्यायचा आहे. नाही बाहेर लावता येत, माठ असतो आपला, माठाजवळ पितृदेवांचं स्थान असतं. महिलांनो, संध्याकाळी जरी लावला तरीही चालेल. आपण दिवे लागणीला एक दिवा माठाजवळ मातीची पंती लावा, कणकेचा लावा चालेल, पण एक दिवा माठाजवळ नक्की लावा. पितृदेवांचं स्मरण करून दक्षिण दिशेकडं तोंड करून लावायचा आहे.
संध्याकाळी माता लक्ष्मीची सेवा करून भीमसेन कापूर सोबत पाच लवंग जाळा, सात जाळा, जास्त जाळायच्या असतील तुम्ही जाळू शकता, पण लवंगांचा धूर आपल्या घरात आवर्जून करा महिलांनो. सुंदर अनुभव येईल, देवी साक्षात तुम्हाला दर्शन देऊन जाईल. या दिवशी कुणाचाच अपमान करू नका. देवी आई कोणत्या रूपाने येईल आणि आपल्याकडून आपल्याला आशीर्वाद देऊन जाईल. आषाढ अमावस्येला म्हणजे दिव्यांच्या अमावस्येला आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा सेवा करायची आहे. ज्यांना घरात करता येईल त्यांनी घरात करा, पण ज्यांना मंदिरात जाता येईल त्यांनी सर्वांनी महादेवांच्या मंदिरात दिव्यांच्या अमावस्येला नक्की जायचं आहे आणि प्रदोषकाळी जायचं आहे. जेव्हा गुरुपुष्यामृत योग सुरू होईल त्यानंतर आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. बरोबर जाताना महादेवांना प्रिय असलेल्या वस्तू बरोबर घेऊन जा. साधं पाण्याने सुद्धा महादेव खूप प्रसन्न होतात. थोडीशी काळी तीळ पाण्यात टाकून त्या पाण्याने, तीळ मिश्रित पाण्याने महादेवांना अभिषेक करायचा आहे. अमावस्या आहे, तुमच्या मागे काही साडेसाती वगैरे असेल, काही ग्रहदोष असतील, काही अडीअडचणी असेल, कोणी विनाकारण शत्रू त्रास देत असेल, तुमचं जगणं नकोसं केलेलं असेल, कोणी विनाकारण त्रास देत असेल, ऑफिसमध्ये असू द्या किंवा घराजवळ तुमच्या घरात कोणी तुम्हाला त्रास देत असेल, म्हणजे जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, पण आषाढ अमावस्येला दिवे धुवायच्या अमावस्येला प्रत्येकाने मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या चिमूटभर काळी तीळ, काळी तीळच तुम्हाला पाण्यात टाकायची आहे. बरोबर जाताना तुम्ही गाईचं दूध घेऊन गेलात, छान असा अभिषेक करायचा आहे. आधी तीळ मिश्रित पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा तीळ मिश्रित पाण्याने भस्म चंदन अर्पण करायचं आहे. बेल फूल, तुम्हाला जे फुलं मिळतील पांढऱ्या रंगाची महादेवांना अर्पण करा. काहीतरी साखरेचा किंवा गुळाचा गोड नैवेद्य दाखवायचा आहे. कापूर नेलेला असेल किंवा तुपाचा दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. मातीची पंती जरी तूप टाकून आणि फुलवात टाकून घेऊन गेला, महिला असतील पुरुष दादा, पण महादेवांना तुपाच्या दिव्याने अवश्य ओवाळायचं आहे. आणि तिथं शिवपिंडीजवळ कुणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तो दिवा लावून द्यायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. जरा वेळ तिथं शांत बसा. महादेवांना अभिषेक घातलेलं थोडंसं जलाधारीच्या इथून थोडं चमचाभर तीर्थ घरी घेऊन या. एखादं बेलपत्र घरी घेऊन आलात, ज्यांचं आरोग्य नीट नाही किंवा तुम्हाला शारीरिक मानसिक त्रास असतील, तुम्ही महादेवांसमोर जरी ते तीर्थ थोडंसं चमचाभर पिऊन घेतलं, तिथंच उभं राहून महादेवांसमोर एखादं बेलपत्र खाऊन घेतलं, कितीही जन्मांचं तुमच्या मागे पातक असू द्या किंवा काही त्रास असू द्या, संपूर्ण नष्ट होईल आणि तुम्ही आनंदाने घरी येणार आहे. असा हा दिवस आहे. महादेवांच्या जवळ एक तुपाचा दिवा जरूर लावा. त्याचबरोबर महिलांनो, गुरुपुष्यामृत योग या दिवशी संध्याकाळी सुरू होणार आहे.
आपल्या मुख्य दारात मी तुम्हाला सांगितलं तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन्ही वेळेला करा किंवा एक वेळेला संध्याकाळी जरी तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. माता महालक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्या मुख्य दाराबाहेर या दिवशी आठवणीने गुरु पुष्यामृत योग आणि दिवे धुवायची अमावस्या या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीला माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक तुपाचा दिवा नक्की लावून द्यायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, उंबरठ्याला हात लावायचे आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करा, तुमच्या मनातील इच्छा बोला, हे माता महालक्ष्मी, हे अष्टरूपी महालक्ष्मी माता, माझ्या घरात ये, अखंड टिकून राह, माझ्या घरातलं दुःख दारिद्र्य अडीअडचणी संपूर्ण नष्ट होऊ दे आणि अखंड माझ्या घरात नांद आई, असं बोलून तुम्हाला तो तुपाचा दिवा लावून द्यायचा आहे. सुंदर अनुभव येईल बघा. त्या दिव्यात जर तुम्हाला एखादी कापूरवडी आणि दोन लवंगा टाकता आल्या तुपाच्या दिव्यात तर बघा अजून सुंदर अनुभव येईल. देवी साक्षात तुम्हाला दर्शन देईल. असा हा सोन्यासारखा दिवस आहे. महादेवांच्या मंदिरात पण तुम्हाला तुपाचाच दिवा लावायचा आहे आणि आपल्या मुख्य दाराबाहेर सुद्धा एक गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावा. बघा इतका सुंदर अनुभव येईल तुम्हाला की मुलाबाळांची प्रगती सुरू होईल. घरात काही अडीअडचणी असतील, पैशांविषयी जर अडीअडचणी असतील, आर्थिक अडीअडचण असेल तर प्रत्येक महिलेने आषाढ अमावस्येला दिवे धुवायच्या अमावस्येला आपल्या मुख्य दाराशी सुद्धा एक तुपाचा दिवा लावा आणि महादेवांच्या मंदिरात सुद्धा प्रदोष काळात जाऊन एक तुपाचा दिवा नक्की लावा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आषाढ अमावस्येला सर्वांनी गाईला सुद्धा एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तर काय करायचं, ताजी चपाती घ्यायची आहे, त्याला तूप आणि गूळ लावायचा आहे आणि ती चपाती स्वतःच्या हाताने गाईला सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा गाय मिळेल बघा शोधा मिळून जाईल. शहरात जरी राहत असाल तरी शहरात गाय मिळून जाईल तुम्हाला, थोडंसं शोधा, पण आषाढ अमावस्येला गाईला नैवेद्य जरूर द्या. सकाळी द्या, संध्याकाळी द्या, दुपारी द्या, संपूर्ण दिवस हा अमावस्येचा चांगलाच आहे. आणि संध्याकाळी तर गुरु पुष्यामृत योग सुरू होणार आहे, त्या वेळात जरी तुम्ही खाऊ घातलं गाईला तरीही चालेल, पण सर्वांनी गाईला नैवेद्य नक्की द्या. महिलांनो, गाय जर तुम्हाला हात लावू देत असेल तर गाईला हळदी कुंकू लावा. साक्षात तेहतीस कोटी देवी देवता वास करतात तिच्यात, तिला नमस्कार करा. जर ती हात लावू देत नसेल तर लांबून नमस्कार करा. ज्यांच्या लग्नाकार्यात अडीअडचणी येतात त्यांनी आषाढ अमावस्येला थोडीशी चणाडाळ, मूठभर चणाडाळ एक अर्धा तासासाठी भिजवून घ्यायची आहे, अर्धा एक तासासाठी, आणि ती चणाडाळ आणि त्यावर एक गुळाचा खडा ठेवा आणि त्या मुलाने किंवा मुलीने ज्यांच्या लग्नात अडीअडचणी येतात त्यांनी गाईला स्वतःच्या हाताने चणाडाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे, नमस्कार करायचा आहे. कितीही लग्न कार्यात अडीअडचणी येत असतील, कुंडली जमत नसेल, ग्रहदोष असतील संपूर्ण नष्ट होईल आणि लवकरात लवकर योग्य ठिकाणी योग्य वर किंवा योग्य वधू नक्कीच तुमचं लग्न कार्य जुळून येईल, मंगल कार्य तुमच्या घरात घडून येईल. म्हणून सर्वांनी गोमातेची ही सेवा आषाढ अमावस्येला आठवणीने करायची आहे. श्रावणात जरी तुम्हाला गाय दिसली ना, रोज जरी दिसली ना, ताजी चपाती खाऊ घाला. जरी सोमवार दिस सोमवारी किंवा पूर्ण श्रावणात जरी तुम्ही गोमातेची ही सेवा केली ना तर छान अनुभव येतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.